दरवर्षी पातेगळ येते, प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात पाते गळतात. याला काय कारण आहे? अनेक कारण आहे. एक तर पहिलं म्हणजे जेवढे कापसाला पाते लागतात तेवढं टिकू शकत नाही. एका झाडाला, चांगल्या सुदृढ झाडाला चार पाचशे पातं लागतात, त्यामुळं बऱ्याच मोठ्या प्रमाणात पातेगळ तर होतेच, नैसर्गिक गळ होणार. पण पातेगळीचे कारणं काय आहेत? एवढ्या मोठ्या प्रमाणात असे पाते गळाले ते झाडाला काय राहणार आहे? तर त्याचे कारणं काय आहेत? सगळ्यात पहिलं नैसर्गिक कारण आहे, दुसरं कारण अन्नद्रव्याची कमतरता आहे आणि तिसरं कारण म्हणजे पाते आळी. या तीन मुख्य कारणामुळं पातेगळ होते. नैसर्गिक वातावरणातील बदल, दुसरं अन्नद्रव्याची कमतरता आणि तिसरं म्हणजे पाते आळी, हेलिकोव्हर्पा आर्मिजेरा हेलिओथिस. जर आपण पाहिलं तर नैसर्गिकमध्ये तापमानात बदल, थंड वातावरण आहे, एकदम एकदम गरम टेम्परेचर झालं किंवा गरम आता कंटिन्यू आहे तुमचं, दोन तीन दिवस गरम वातावरण आहे, एकदम पाऊस पडला, थंड वातावरण झालं, त्या पात्याचं देठ ज्या फांदीला जिथं असतं तिथं ॲब्सेसिक लेअर नावाचा एक थर, हवेचा थर तिथं तयार होतो आणि त्यामुळं ते पातं पिवळं पडतं आणि गळून जातं. ॲब्सेसिक लेअर म्हणतात नैसर्गिक पातेगळ जिथं होते तिथे. हे वातावरणातले प्रामुख्यानं तापमानातले बदल जे असतात टेम्परेचरमधले, सं रात्री थंडी, दिवसा खूप जास्त गरम तापमान किंवा कंटिन्यू गरम तापमान, एकदम थंड वातावरण, कंटिन्यू थंड वातावरण, एकदम गरम वातावरण, ह्याला म्हणतात नैसर्गिक गळ. आर्द्रतेमध्ये बदल, ओलाव्यातील बदल, खूप जास्त पाऊस, कंटिन्यू पाऊस, एकदम उघाड, कंटिन्यू उघाड, एकदम पाऊस, हे झालं ॲब्सेसिक लेअर तयार होतो, त्याच्यामुळं गळलेले पाते. तर याच्यासाठी हा ॲब्सेसिक लेअर जो आहे, तो थर जो आहे तो घालवण्यासाठी तुम्ही प्लॅनोफिक्स नावाचं एक संजीवक आहे, N A A naphthalic acetic acid, त्याचं बाजारातलं नाव प्लॅनोफिक्स आहे. तीन मिली प्रतिपंप पातेगळ होण्याच्या आधी. बरेच शेतकरी काय करतात, पातेगळ झाल्यानंतर प्लॅनोफिक्स फवारतात. तुम्हाला जर असं वाटलं की आपल्या शेतामध्ये पातं भरपूर आहे आणि याची गळ व्हायला नको, नैसर्गिक गळ व्हायला नको, मग तुम्ही एका फवाऱ्यामध्ये प्लॅनोफिक्स वापरा. जर नैसर्गिक ताण जर पडला तर त्याचा ॲब्सेसिक लेअर तयार होणार नाही, म्हणजे पातेगळ तिथं होणार नाही. प्लॅनोफिक्स तीन मिली, नाहीतर पातेगळ बिलकुल होऊ नये म्हणून दहा मिली टाकून पाहतो, असं करू नका, चूक करू नका. हे संजीवक आहे, हे संजीवकाचा वापर जो आहे हा जाणून माहिती करून व्यवस्थित केला तर चांगलं, नाहीतर हे दुधारी शस्त्र आहे.
पातेच गळू नये म्हणून दहा मिली जर वापरलं तुम्ही किंवा जास्त डोस जर केला तर जे आहे नाही ते सगळे पाते गळून जातील. त्यामुळं एकरी तीस मिलीपेक्षा जास्त हे याचा वापर व्हायला नको प्लॅनोफिक्सचा. आणि दुसरी गोष्ट, पाते गळायच्या आधी, पाते गळाल्यानंतर फायदा नाही. मग काय, एकदा गळून गेले तर त्याला नवीन पातं कसं लागेल त्याचा विचार आपल्याला करावा लागेल. नवीन पातं आपल्याला तिथं लावावं लागतील. तर नैसर्गिक पातेगळीसाठी प्लॅनोफिक्स आहे. दुसरं पातेगळीचं कारण म्हणजे अन्नद्रव्याची कमतरता. यावर्षी काय झालं, पाऊस पडले, पाऊस मोठे मोठे पाऊस पडले, जास्त पाऊस पडला, तुम्ही दिलेले खतंसुद्धा मोठ्या प्रमाणात पाण्यासोबत वाहून गेले. तुम्ही दिलेले खतं मोठ्या प्रमाणात जमिनीत लिचिंग म्हणजे जमीन खोल जाऊन बसले, फिक्स झाले, स्वरूप बदललं त्याचं, वाहून गेले, जमिनीत फिक्स झाले. काही ठिकाणी खतच द्यायचं काम पडलं नाही, अजूनही त्या शेतातून पाणीच गेलं नाही, म्हणजे निघालं नाही. काही ठिकाणी एक डोस दिला, दोन डोस दिले, नंतर तिसरा डोस नाही. अशा संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन झालं नाही तरी पाते गळतात. म्हणजे त्याला नायट्रोजन शंभर असला समजा तर फॉस्फरस पन्नास साठ पाहिजे आणि पोटॅश जो आहे तो साठ सत्तर पाहिजे. या पद्धतीनं हे एन पी केचं कॉम्बिनेशन पाहिजे. दुय्यम अन्नद्रव्याची कमतरता असेल तर कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फरचा वापर पाहिजे. सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता असेल तर मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर पाहिजे. तर या सगळ्या कारणामुळं आपल्याला संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन याच्याबद्दल आपण बऱ्याच वेळेस आधी बोललेलो आहे. खतांची कमतरता मी सांगितलं, खतं कमी दिले गेले, पाते जास्त लागले, जास्त पात्याची संख्या एवढे टिकू शकत नाही, तुमच्या जमिनीत अन्नद्रव्यच नाही तेवढे त्याला पुरवायला. मी जे P boost D X, K leaf D X किंवा N P K D X सांगतो तर त्याचा परिणामसुद्धा तिथं मी बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये व्हिजिट दिली, एन पी के ड्रेंचिंग केलेलं आहे. काही शेतकऱ्यांनी आत्ता दहा पंधरा दिवसापूर्वी पी आणि के टाकलं आहे, तिथं खूप चांगली परिस्थिती आहे. जे फिक्स झालेले खतं आहेत, जे तुमचे फॉस्फरस आणि पोटॅश आहे त्याला मिळून द्यायचं काम ते जीवाणू करतायत. तर जास्त पात्याची संख्या असेल, जास्तीचा व सततचा पाऊस व पाणी साचणं हे अन्नद्रव्याची कमतरता म्हणजे उचलू शकत नाही. जमिनीत खतं टाकले आहेत, सगळं आहे, पण कंटिन्यू पाऊस आहे, मुळाच्या बाजूला हवा नाही आहे, ऑक्सिजन मिळत नाही, मुळं अन्नद्रव्याचं शोषण करू शकत नाही. मग काय होईल, सगळ्यात पहिले काय होतं की जर अन्नद्रव्य मिळालं नाही तर सगळे पाते पहिले गाळले जातात. झाड मरत नाही, झाड शेवटी मरते. सगळ्यात पहिले पाते बोंड गळून जाणार आणि तरी जर अन्नद्रव्य नाही मिळालं तर मग झाडाचे पानं सुकतील. त्यामुळं पातेगळ ही अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे होते. याला उपाय संतुलित खत व्यवस्थापन द्या. यावर्षी तुम्हाला कापसाला खताचे डोजेस थोडेसे जास्त वापरावे लागतील, कारण बऱ्यापैकी खतं वाहून गेले किंवा जमिनीमध्ये फिक्स झाले, त्यामुळं खतं एखाद्या वेळेस एखादा डोस तुम्हाला एन पी के तिघांचाही जास्तीचा डोस द्यायला हरकत नाही, किंवा एन पी के डी एक्सचं ड्रेंचिंग करा, किंवा पी आणि के सगळं चांगलं आहे, पाते बोंडं सगळं व्यवस्थित लागलेले आहे, वाढ चांगली आहे, तर पी आणि केच द्या फक्त. याचं याचा जरी वापर केला तरी तुम्हाला निश्चित फायदा तिथं जाणवेल.
त्यानंतर पातेआळीचा बंदोबस्त. पातेआळी जी आहे तुमचं, पातेआळी म्हणजे हेलिकोव्हर्पा आर्मिजेरा हेलिऑथिस, ती आळी पात्याच्या खालून डंक देते, तिथं प्रोटीन जास्त असते म्हणून तिथंच डंक देते. ते खाते, ते खाल्लं की पाता असं उकलतं, उकलपाती म्हणतात बरेच शेतकरी. ज्या ज्या जे शेतकरी दोन हजार दोनच्या आधीपासून कापसाची शेती करतात त्यांना माहिती आहे, दोन हजार दोनमध्ये बीटी आलं आणि चार पाचमध्ये जवळपास प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात बीटी तंत्रज्ञान गेलं. त्याच्या आधी दोन हजार दोनच्या आधी खूप मोठ्या प्रमाणात सगळ्यात मोठी अडचण होती ती पातेआळीची, हेलिओथिसची, आणि त्याच्याचमुळं बीटी आलं. ही गुलाबी बोंडाळी तर नंतर आली. तर ही पातेआळी म्हणजे मी स्वतः माझ्या पाठीवर पंप घेऊन दिवसातून दोन वेळेस फवारलं. सकाळी फवारलं बारा एक वाजेपर्यंत, पाहिलं, जेवण केलं, नंतर पाहिलं तीन चार तीन तीन साडेतीन वाजता की आळी तशीच आहे, त्याच्यावर काही परिणाम झाला नाही, पुन्हा संध्याकाळी फवारलं आहे. तर एवढ्या मोठ्या प्रमाणात पातेआळी. तर पातेआळी काय करते, पात्याला डंक देते, ते पातं उकलतं हिरवं, नंतर पिवळं पडतं आणि गळून जातं. असे तीन कारणं आहेत या पातेआळीच्या बंदोबस्तासाठी. आपण साधारणतः दुसऱ्या फवाऱ्यापासून पुढचे जे फवारे आहेत त्याच्यामध्ये आपण आळीनाशक देतो. म्हणजे आपण रेजचा फवारा एक सांगितला आहे, त्या म्हणजे दुसऱ्या फवाऱ्यामध्ये पाते लागल्यानंतर, त्यानंतर आपण सरेंडर सांगितलेलं आहे, त्यानंतर आपण इमान सांगितलेलं आहे, एकदा आपण आसिफेट सांगितलेलं आहे. तर प्रत्येक फवारणीमध्ये आळीनाशकाचा आपण शिफारस करतो. तुम्हाला जरी दिसत नसली तरी त्याच्यावर आळी आहे. पाते फुलं लागले की कापसावर आळी राहणार. त्यामुळं या काही शेतकऱ्यांचे फोन आले, खालचे पानं लाल पडले, कशामुळं? पोटॅश आणि मॅग्नेशियमची कमतरता पहिलं कारण. तसं पाहिलं तर सगळ्या एन पी केचीच पूर्ण कमतरता आहे, पण लाल जर पडले असे तर पोटॅश मॅग्नेशियमची कमतरता आहे. दुसरं कारण म्हणजे जास्त पावसामुळे मुळांचा चांगला विकास झाला नाही, पाहिजे तसा विकास झाला नाही. त्याला रायझरजी दीड लिटर आणि पाच किलो बिग बी याचं ड्रेंचिंग करू शकता, किंवा ड्रेंचिंग करायला वेळ नसेल तर पाच किलो रायझरजी घ्या आणि बिग बी पाच किलो घ्या, एकात मिक्स करा, युरिया त्याच्यात पाच किलो टाका आणि तासानं फेकून द्या. जमिनीत जर ओलावा असेल तर तासानं फेकून द्या, ते आपोआप घेईल, त्याला काही अडचण नाही. या पद्धतीचे लाल पानं जर खालचे असतील तर, वरचे पानं लाल असतील, कडा लाल असतील तर त्याच्यावर थ्रिपचा अटॅक आहे, मग त्याला आपलं मस्केट किंवा इमान आपण फवारू शकतो. वरचे जर लाल असतील तर. किंवा तुडतुड्याचा अटॅक, हा फोटो जो आहे तुडतुड्याच्या अटॅकमुळं पानाच्या कडा पिवळ्या होतात आणि त्यानंतर कडा लाल होतात. तुडतुड्याचा अटॅक असेल तर कडा लाल होतात. पिवळा कापूस पडलाय, खूप शेतकऱ्यांचं समस्या आहे, मोठी समस्या आहे. कशामुळं पडला? जास्त पाऊस, जास्त पावसामुळं वाहून गेलेलं अन्नद्रव्य, कमी पडलेलं अन्नद्रव्य, या सगळ्या कारणामुळं, अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळं कापूस पिवळे पडले. याच्यासाठी तुम्हाला एक खताचा डोस तुम्हाला त्याचा द्यावा लागेल. मग तो एक युरियासोबत एक डी ए पी एक पोटॅश असं करू शकता, एकरी अर्धी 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 देऊ शकता किंवा दहा सव्वीस सव्वीस एक बॅगसोबत अर्धी बॅग युरिया देऊ शकता. त्यात मॅग्नेशियम पाच किलो टाकू शकता किंवा मॅग्नेशियम वेगळं टाका. मुळांची चांगली वाढ झाली नसेल, याच्या आधी रायझर वापरलं नसेल तर पाच किलो रायझरजी त्याच्यात टाकू शकता किंवा मॅग्नेशियम रायझर, मॅग्नेशियमही नाही, तुमचं बिग बी रायझर युरिया याचं ड्रेंचिंग करू शकता. यापैकी कुठल्याही पद्धतीनं त्याला ज्या अन्नद्रव्याची गरज आहे अशी अन्नद्रव्य मिळणं गरजेचं आहे पिवळ्या पडलेल्या कापसाला. अजून एक गोष्ट, जर वापसा स्थिती नसेल, तिथं मशागत झाली नसेल तर लगेच मशागत करून घ्या. जशी वापसा आली तशी मशागत करा. एखाद्या वेळेस अन्नद्रव्य जमिनीत आहेत पण ते मुळं उचलू शकत नाही ओलावा जास्त असल्यामुळं, मग तुम्ही तिथं मशागत जरी केली आणि त्या मुळांना हवा जरी लागली तरी तुमचा कापूस सुधारणार, तरी तुमचा हिरवा कापूस होणार. जर वापसा स्थिती नसेल तर मग सध्या काही करू नका, वापसा येऊ द्या, मशागत करा, लगेच दोन तीन दिवसात तुमचा कापूस हिरवा होईल. पण वापसा स्थिती आहे पण तरी पिंगट आहे, पिवळसर आहे, मग त्याला खताचा एक डोस तिथं तिथं तुम्हाला द्यावा लागेल. चिबाड पानवसन जमिनीमध्ये आता मी ज्या ठिकाणी गेलो, ज्या भागामध्ये गेलो, हे फोटो मी काढलेले आहेत. तुमच्या अकोला, बुलढाणा, अमरावती जिल्ह्यामध्ये त्यातल्या त्यात खारपान पट्टा अत्यंत वाईट परिस्थितीत आहे. कापसं हे एक येतीच्या वर वाढलेच नाही आणि जिथं वाढले तिथं जेवढा कापूस आहे त्याचे तेवढंच तण आहे. अक्षरशः शेवाळलं आहे, शेत शेवाळलं आहे, तण त्याच्यापेक्षा मोठे झाले. अशा ठिकाणी मी असं सांगेल, अशी जर परिस्थिती असेल तिथं खर्च करू नका. तिथे ज्या दिवशी तुम्हाला वापसा झालेली दिसेल तेव्हा पहिले मशागत करा, निंदन करून खत द्या, जर तोपर्यंत वेळ गेलेली नसेल तर, आणि नंतर फवारणी बिवारणीचा पहा. कोणतंही ड्रे वाईट परिस्थिती असेल, अजूनही वापसा स्थिती नसेल तर तिथं खर्च करू नका. आधी तुम्हाला वापसा होणे, त्यानंतर आंतरमशागत निंदन करणे आणि खत देणे हे त्यासाठी महत्त्वाचं आहे. पण ज्या ठिकाणी वापसा स्थिती आहे आणि तिथं आता कापूस जरा बऱ्यापैकी आहे, तिथं तुम्ही ड्रेंचिंग करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही आपलं रायझर असेल, एन पी के असेल, एकोणीस एकोणीस असेल, असं करू शकता. मात्र जिथं अत्यंत वाईट परिस्थिती आहे तिथल्या शेतकऱ्यांना मी नम्र विनंती करेल, तिथं खर्च करू नका. जर वापसा स्थिती असेल आणि वापसा होते, आता ऊन पडलंय आणि थोडा लहान जरी कापूस असेल तर दीड litre riser N P K पाचशे ग्रॅम आणि एकोणीस एकोणीस तीन किलो याचं ड्रेंचिंग करा, तिथं कापूस सुधारायला मदत होईल. आता फवारणीबद्दल बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आले, आता प्रश्नसुद्धा आले, काय फवारावं. आपण याच्यापूर्वी अमोशेचा फवारा दिला होता.
आता हा जो फवारा आहे अमावस्येचा आपण याला म्हणतो, पण हा बहुगुणी फवारा आहे जो अमावस्येचा आपण सांगतो. काही शेतकऱ्यांनी औषध आणून ठेवलं पण तो फवारा झाला नाही. तर आपण काय दिलं होतं अमावस्येनंतर? सरेंडर तीस मिली. सरेंडरमध्ये काय आहे? प्रोफेनोफॉस अधिक सायपरमेथ्रिन. काय काम करतं? आळीचे अंडे मारते, छोट्या आळीला मारते, थ्रिप्सला सुद्धा कंट्रोल करते, काही प्रमाणात मावा तुडतुड्याला सुद्धा कंट्रोल करते. सरेंडर फक्त अंडेच मारते असं नाही, छोट्या आळीला सुद्धा मारते, थ्रिप्सला सुद्धा कंट्रोल करते. याच्यासोबत आपण दिलं होतं जर जास्त पांढरी माशी असेल तर ओढाची एक्स्ट्रा. ओढाची एक्स्ट्रामध्ये काय आहे? ओढाची एक्स्ट्रामध्ये आहे पायरीप्रोक्सिफेन आणि अजून काही असे घटक आहेत की जे तुमच्या पांढऱ्या माशीचे अंडे, पिल्लं, उडणारी माशी, त्यानंतर तुडतुडा असेल, मावा असेल, थ्रिप्स असेल, सगळ्याच रसशोषण करणाऱ्या किडीला कंट्रोल करणारं ओढाची एक्स्ट्रा आहे. आणि याच्यासोबत सल्फर आणि झेप असं आपण कॉम्बिनेशन हे पोळ्याच्या नंतरच्या अमावस्येनंतर फवारणीसाठी आपण शिफारस केली होती. बऱ्याच शेतकऱ्यांचा फवारा झाला, बऱ्याच शेतकऱ्यांचे फोटो आले, मेसेज आले, फोन आले, खूप चांगला परिणाम त्याचा दिसतोय. काही शेतकऱ्यांनी औषध आणून ठेवलं पण फवारू शकले नाही. काही शेतकऱ्यांचा चला बुवा उघड झाली आणि वापसा झाली तर फवारू असं म्हणून फवारा झाला नाही. आता जर तुम्ही हे औषधं, हे कीटकनाशक आणून ठेवलेले असतील तर दोन गोष्टी आहेत. एकतर तुम्ही पुढच्या अमावस्येसाठी हे ठेवू शकता किंवा याच्यातलं काही गोष्टी तुम्ही वापरू शकता. सरेंडर आता वापरलंच पाहिजे असं नाही, सरेंडर वापरलं तरी थ्रिप्ससाठी ते चांगलं काम करेल, काही आळी नाशक म्हणून सुद्धा चांगलं काम करेल. ओढाची एक्स्ट्रा जर पांढरी माशी जास्त असेल तर मारा, पांढरी माशी मोठ्या पावसामध्ये वाहून गेली असेल तर याची गरज नाही. जर औषध आणून ठेवलं असेल तर हे वापरायचं का मी दुसरं सांगतो ते वापरायचं ते विचार करा. हे काही वाया जात नाही तुमचं, पुढच्या फवाऱ्यासुद्धा तुम्ही वापरू शकता. आता सध्या माझ्या माहितीप्रमाणे किंवा ज्यांचा फवारा झाला आहे, हा फवारा झाला आहे, आता दुसरा फवारा काय करायचा? आता लगेच दोन चार दिवसामध्ये फवारायचा असेल तर कापसावर सध्या बघा थ्रिप्स बऱ्यापैकी दिसतोय, जिथं जास्त ऊन तपतंय तिथं थ्रिप्स बऱ्यापैकी दिसतोय. थ्रिप्स कसा ओळखायचा? कवळं पान मागच्या बाजून असं उलटं करून पाहायचं, त्याच्यावर एकदम बारीक किडा, चपळ किडा इकडं तिकडं इकडं तिकडं पळतोय असं जर दिसतोय तर तो आहे थ्रिप्स. त्याचा परिणाम काय, तो त्याच्या जबड्यानं पान असं कुरतडतो, त्याला जखमा होतात पानाला, तो रस पितो आणि पान मग कडक होतं, कोवळे पानं कडक होतात. सुरुवातीला त्याचा अटॅक असला तरी आपल्याला समजत नाही, एकदम अटॅक खूप जास्त झाल्यानंतर आपल्या लक्षात येतं की अरे थ्रिप्स होता.
आताच कवळे पानं उलटे करून पहा, थ्रिप्स असेल, काही ठिकाणी पांढरी माशीसुद्धा वाढायला लागली आहे. तर आता इथून पुढे जर तुम्हाला फवारायचं असेल तुम्ही घेऊ शकता, किंवा दुसरा जर फवारा घ्यायचा आहे तर मी असं सांगेल की हेलिऑथिस म्हणजे पातेआळी, जर गुलाबी बोंडाळी बोंडात गेलेली नसेल तर बोंडात गेलेली गुलाबी अळी कशानंच मरत नाही, पण गुलाबी बोंडाळी जर बोंडात गेलेली नसेल, नुकतीच अंड्यातून बाहेर पडलेली आहे किंवा फुलात असेल तर ती सुद्धा मरेल. आपल्याला मस्केट किंवा इमान घ्यायचं आहे. मस्केट किंवा इमाननं काय काय होईल, तुमचा थ्रिप्स चांगला कंट्रोल होईल. बऱ्याच लोकांना माहीत नाही इमाननं थ्रिप्स मरतो, खूप सुंदर चांगला कंट्रोल. मस्केटनं सुद्धा थ्रिप्स मरेल. दुसरी कीड म्हणजे जी आळी गुलाबी बोंडाळी बोंडात गेली नसेल ती तुमची पाते आळी ही सुद्धा मरेल, पानं खाणारी आळी ही सुद्धा मरेल. म्हणजे थ्रिप्स सोबतच सगळ्या प्रकारच्या आळ्या जर बोंडात गेलेली आळी नसेल तर त्यासाठी मस्केट हे नवीन उत्पादन आहे. याच्यामध्ये emamectin one point nine percent आहे, पण याच्यासोबत एक जैविक उत्पादन असं आहे की ते तुमच्या सगळ्या आळ्यांचं चांगलं नियंत्रण करेल. सोबतच काही प्रमाणात तुडतुडा, पांढरी माशी आणि थ्रिप्स असेल त्याचंसुद्धा मस्केट खूप चांगलं तुम्हाला तिथं कंट्रोल करेल. नाही मिळालं मस्केट तर इमान घेऊ शकता तुम्ही दहा ग्रॅम. हे झालं आळ्या आणि थ्रिप्ससाठी. आता याच्यासोबत तुम्ही पांढरी माशी जास्त असेल, पानाच्या मागच्या बाजूनं अशी थोडेसे असे बारीक ठिपके डोळ्यांत तर दिसणार नाही, खूप चांगली नजर असेल तर दिसेल, अंडे आणि पिल्लं असतात. उडणारी माशी थोडी थोडी दिसायला लागली असं समजून घ्यायचं की अंडे आणि पिल्ले मोठ्या प्रमाणात आहे. तर जर तुम्ही खर्च करायची तयारी असेल, खूप सुंदर मॉलिक्यूल आहे, ओढाची एक्स्ट्रा तुम्ही घेऊ शकता तीस मिली. आणि जर कमी प्रमाणात असेल, कमी खर्चाचं तुम्हाला औषध पाहिजे असेल तर आसिटामाप्रिड म्हणजे आपलं आमेट म्हणा किंवा प्राईड मानिक वगैरे ते घेऊ शकता दहा ग्रॅम. याच्यासोबत इमान किंवा मस्केटसोबत आसिटामाप्रिड किंवा ओढाची एक्स्ट्रा. आता याच्यासोबत आपल्याला बुरशीनाशक आता घेणं गरजेचं आहे, कारण एकतर दमट वातावरण आहे, ह्युमिड क्लायमेट आहे, रोग वाढण्याची शक्यता याच्यामध्ये जास्त असते. काही ठिकाणी कापस दाटणी झालेली आहे, मग अशा ठिकाणी प्रोपिको पंधरा मिली तिथं घ्यायचं आहे. जर वाढ जास्त असेल तर वीस मिली त्याचा डोस वाढू शकतो. आपण सोयाबीनमध्ये पाहिलं, जर वाढ जास्त असेल तर आपण त्याचा वीस पंचवीस मिलीपर्यंत गेलो होतो. कापसामध्ये पंधरा मिलीचा डोस योग्य आहे, पण जर वाढ जास्त होत असेल तर वीस मिली त्याला तुम्ही करू शकता. याच्यामुळं बुरशीजन्य रोग जे आहेत, पानावरचे ठिपके आहेत, बोंडावरचे ठिपके आहेत, पान चिटकून आपलं फुलं चिटकून बोंडगळ आहे, हे काही प्रमाणात याचं नियंत्रण करण्यासाठी प्रोपिको बुरशीनाशक पंधरा मिली. आता याच्यासोबत संजीवक जर घ्यायचं असेल तर प्रत्येक संजीवकाचं काही ना काही वैशिष्ट्य असतं, वेगळेपणा त्याच्यामध्ये असतो. जसं झेप जी आहे, तुम्ही पातेगळ झाली आणि त्याला जमिनीत अन्नद्रव्य व्यवस्थित असेल तर तुम्ही झेप जर फवारलं तर नवीन पातं त्याच ठिकाणी नवीन पातं काढण्याची ताकद झेपमध्ये, ती दुसऱ्या कोणत्या संजीवकात नाही. तुमच्या सोयाबीनचे फुलं गळाले आहेत आणि जमिनीत अन्नद्रव्य जर असेल तर नवीन फुल काढण्याची ताकद झेपमध्ये आहे. तसं जर फुलगळ झालेली असेल किंवा वाढीच्या प्रमाणात पाते नसतील तर तुम्ही झेप पंधरा मिली वापरू शकता, वाढ जास्त असेल तर वीस मिली केलं तरी चालेल. जर मध्यम फुलां पात्यांची संख्या आहे तर मग तुम्ही तिथं रायबा पाच मिली घेऊ शकता. भरपूर पाते आहे, खूप चांगल्या कापसाची परिस्थिती आहे, पात्याचं रूपांतर लवकर फुलात झालं पाहिजे अशी जर परिस्थिती असेल तर तुम्ही भरारी सात मिली तिथं घेऊ शकता. म्हणजे झेप घ्यायचं का रायबा घ्यायचं का भरारी घ्यायचं ते तुम्ही ठरवा, परिस्थिती कशी आहे. कारण कापूस एवढ्या कापसापासून तर डोक्याच्या वर लागलेला कापूस अशी फार विचित्र परिस्थिती यावर्षी असल्यामुळं नेमकं कोणाला काय लागल ते सांगता येत नाही. त्या बाकीचं मी सांगितलं, फक्त संजीवक कोणतं घ्यायचं ते तुम्ही पहा. आणि ज्यांना संजीवक घ्यायचं नाही ते चांगल्या गुणवत्तेचं मल्टी मायक्रोन्युट्रिएंट ज्याला म्हणतात, सूक्ष्म अन्नद्रव्य, एकत्रित सूक्ष्म अन्नद्रव्य, जसं आपलं बूस्टरचं परिस्पर्श आहे किंवा धरतीचं काहीतरी अग्रेसर वगैरे आहे किंवा रानडेचं मेकनेल्प आहे किंवा वनिताचं काहीतरी सिक्वेल वगैरे आहे, असे चांगल्या गुणवत्तेचं तुम्ही सूक्ष्म अन्नद्रव्य, एकत्रित सूक्ष्म अन्नद्रव्य तिथं घेऊ शकता, संजीवक घ्यायचं नसेल तर, सगळी परिस्थिती चांगली असेल तर. आता याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांची वाढ जास्त झाली किंवा वाढ थांबवायची तर मग तुम्ही काय करा, लिहोसिन घेऊ शकता तुम्ही. मग याच्यात मस्केट किंवा इमान, आसिटामाप्रिड किंवा ओडाची, प्रोपिको आणि लिहोसिन जर घ्यायचं तर झेप घेऊ शकता, बाकी कुठलं काही घेऊ नका. चमत्कार घ्यायचा असेल तरी तुम्ही प्रोपिको चमत्कार असं करा. काही शेतकऱ्यांना आता याच्यात सल्फर वगैरे घेऊ नका. काही शेतकऱ्यांना अजून काय घ्यायची इच्छा आहे मला, काही शेतकऱ्यांचे हे होते, दुसरे बुरशीनाशक नको, प्रोपिको ठीक आहे. चमत्कार किंवा लिहोसिन घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, परिस्पर्श त्यात घेऊ नका आणि संजीवकसुद्धा नाही घेतलं तरी चालतं. या पद्धतीनं तुम्ही याच्यात बदल करू शकता. दुसरं काही मारायचं याच्यात सरेंडर मारायचं का गरज नाही, मस्केट किंवा इमान घेतलं ते तुमचं सगळे काम करेल. जर जास्त पांढरी माशी असेल तर ओडाची एक्स्ट्रा घ्या, नाही तर असिटामाप्रिड घ्या आणि बुरशीनाशक प्रोपिको. हा फवारा इथून पुढच्या चार पाच दिवस सात दिवसात आपण कंडिशन पाहून फवारणी घेऊ शकतो. हा झाला कापसाचा फवारा. साठ दिवसापेक्षा जास्त वय असलेल्या कापसाला, अशा चांगल्या कापसाला तुम्ही पी आणि केचं ड्रिंचिंग करा. अर्धा kilo P boost D S आणि अर्धा किलो के लिप डी एस, त्याचा खूप फायदा होईल.
शेंडा जर जास्त वाढ होत असेल तर एक इंच शेंडा खुडून घ्या. एक इंच शेंडा खुडला की ह्या ज्या फांद्या आहेत ह्या अशा उलट्या छत्रीसारख्या मस्त वाढतील, हवा खेळती राहील, सूर्यप्रकाश मिळेल, वरच्या शेंड्यापर्यंत बोंड चांगले भरतील. जर तुम्हाला शेंडा नसेल खुडायचं तर लिहोसिनचा वापर तुम्ही तिथे पंच्याहत्तर ऐंशी दिवसापर्यंत तीन मिली लिहोसिन प्रतिपंप तसा वापर तिथे करू शकता. कापसाला जर शेवटची डवरणी की आता डवरणी इथून पुढं चालत नाही तर मातीची भर द्या, त्याला डवऱ्याला दोरी बांधा आणि डवरं चालवलं की दोन्ही बाजूनं माती पडेल, आपोआप मातीची भर बसेल आणि त्या तासात मातीची भर दिल्यानंतर पुन्हा एकदा डवऱ्याची दोरी सोडून त्याला माती मोकळी करून घ्या. जमिनीमध्ये वापसा स्थिती असावी, थोडासा ओलावाही असावा, त्यानं तुमच्या जास्त पाऊस पडला तर पाणी वाहून जायला मदत होईल, कमी पाऊस पडला पाऊस थांबला तर तिथे पाणी मुरायला मदत होईल. दादालाड पद्धतीनं काही प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे. जर काही शेतकऱ्यांना कापसात जास्त पाऊस पडल्यामुळं गळफांदी कापलीच नाही त्यांनी, वाढ कमी होते, राहू दिली, पण अजूनही त्यांना जर असं वाटत असेल की नाही दाटणी होऊ शकते बाबा काही खरं नाही, अजूनही त्याला त्या चार चार पाच पाच पाते जरी असले, एक दोन बोंड असले तरी गळफांदी कापू शकता. दादालाड पद्धतीनं जर कापली नसेल आधी, दाटणी व्हायची शक्यता असेल तर कापू शकता. काही शेतकऱ्यांच्या जमिनी सुपीक आहे, दादालाड पद्धतीने लागवड केली, गळफांदी कापली तरीसुद्धा कापूस थोडासा दाटल्यासारखा वाटतोय, अशा शेतकऱ्यांनी त्याच्यावर लिहोसिनचा फवारा घेतला चालतो. गळफांदी कापल्यानंतर जर दाटत असेल तर, मात्र गळफांदी न कापता दाटत असेल तर गळफांदीच कापायला गरजेचं आहे. जर द गळफांदी कापली आहे पण तरी कापसामध्ये जरा गर्दी झाल्यासारखे ते दाटतंय, मग तिथं लिहोसिनचा फवारा तिथं किंवा चमत्कारचा फवारा तिथं घेऊ शकता, किंवा पातेगळ जास्त झाली असेल तर पंधरा वीस मिलीनं झेपचा फवारासुद्धा तुम्ही तिथं घेऊ शकता. कापसाची वाढ चांगली झाली असेल साडेतीन चार फुटावर तुम्ही तिथं शेंडासुद्धा कापसाचा खोडू शकता. हे झालं दादालाड पद्धत.